चला मित्रांनो, आज आपण जाणार आहेत खेकडी खाणायला धरणाकडं. पाहू आपल्याला किती खेकडी भेटत. आपण त्यासाठी ह्या गजे या गजानं आपण खेकडी खाणार ही पिशी घेतली खेकडी आणण्यासाठी. मग चला आपण जाऊ धरणाकडे. स्टॉप कर, स्टॉप कर आता. तुम्ही पाहू शकता ते धरण आहे, त्या धरणाकडे आपल्याला जायचे तर तिथे खेकडी खाणायला. अजून आपले थोडंसं अंतर राहिलं आहे आता, म्हणजे मग आपण जाणार. तुम्ही पाहू शकता समोर दिसतो तो धरण आहे मोठं, भरपूर मोठं आहे. तिथून आपल्याला खेकडी खणत खणत बघत बघत वरती जायचे. चला मग
चल ना.
लवकर चला मग आपण पोचलोय धरणाच्या कडेला. बघू शकता धरण कधी मोठे आणि खेकडी पण भरपूर असतात, मासे पण भरपूर भेटतात. चला मग
जा.
स्टॉप कर, स्टॉप कर आता.
हम्म.
चला मित्रांनो, आपण आता खेकडी बेळ शोधायला सुरुवात करणार आहे. चला मग बेळ शोधायला सुरुवात सुरुवात करणार आहे. या मग इकडं आपण बेळा बघूया. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता कसं मोठा धरण आहे आपला मांडू धरण, चांगलं असं मोठं आहे, तीस किलोमीटर लांबीला आणि हाईट कमी आहे त्याची, त्याच्यामुळं पाणी इथपर्यंत आलेले. बघू शकता. तर आपल्याला महत्त्वाचे म्हणजे खेकडी बघायच्यात.
हम्म. हम्म.
तुम्ही बघू शकता आपल्या इथं खेकड खाण्याचे. आता बघू ना उकीर कसा आणलं तुम्हाला दाखवतो. हे बघा उकीर बघा, हे उकीर आणलेलं बघा. इथं माती आणलेली गावाच्या बाहेर ना, त्या दगडी खाली खेकड असू असणार आहे, ते आपण आता खाणार आहेत. बघा हे बघा माती आणली बाहेर एवढी तिनं.
बघू शकता खेकडी आहे बघ बघा इकडं. आपण दगड निस्तीवर केल्यानंतर खेकड भेटलेली बघा ही. चला मग पिशवी टाकूया आपण.
बोल परत तिथंच.
अशा प्रकारे आपल्याला एक खेकड भेटलेली आहे. आता आपण पुढे जाणार आहे अजून बघायला. चला मग स्टार्ट कर.
चल बोल.
चला मग तुम्ही बघू शकता ते बघा. चला मित्रांनो बघू शकतात आपली खेकड मोठी अशी खेकडे अशा प्रकारे खणून खेकडे काढायचे असतात. तुम्ही पाहू शकता आपण तुम्हाला दाखवतो खेकड काढून आता. अशा प्रकारे आपले दोन खेकडे भेटलेले आहेत. साईज बघा कशी त्याची मोठी जबरदस्त मध्ये चिंबोरी काळ्या पाट्याचे खेकडे.
हा.
दाव दाखव. माती आणलेली आत्ता आपल्याला ही कारखानाची आतमध्ये. हे बघा खेकडीचा छोटा छोटा माल.
जर ये ही गाडी काहीच होती.
तीच.
अरे मोठे असेल. दे दर पिसे.
बोल ना काहीतरी बोल.